सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि चहा नाश्ता वगैरे झालेले आहे आणि फणस आणलं होतं, ते आता मुलगी कापायला लागलेली आहे. त्याच्यासाठी ना तिने चाकूलाही तेल लावून घेतलं आणि ताटालाही हातालाही तेल लावून घेतलेले. ते फणस जरा चिकट असतं, त्याच्यामुळे की नाही ते हात लवकर निघत नाहीत, त्याच्यामुळे तिने तेल लावून घेतलं आहे आणि आता फणस कापायला लागली आहे. फणस जरा जास्तच पिकलेलं आहे आणि त्याचा थोडासा काळपट कलर झाला होता, त्याच्यामुळं म्हणलं पटकन कापून घ्या, नाही तर आतून नासून बसेल, त्याच्यामुळं कापून घ्यायला लागली आहे ती. आणि पण आतून चांगलं निघालं आणि बियाही छान निघाले, चांगले निघालेत. गायांचा मकाचा भरडा संपलेला आहे, त्याच्यामुळे ना सकाळी सकाळी गिरणी लावलेली आहे आणि मका टाकायला लागली आहे. मकेचा भरडा आहे ना आम्ही ह्या छोट्या गिरणीवरच बनवतो. सकाळचं छान असं वातावरण आहे आणि पाऊस पडत असल्यामुळे ना उन्हाळा आता अजिबात जाणवत नाही आहे आणि दुपारनंतर आहे ना हमखास पाऊस येतोय, त्याच्यामुळं म्हटलं सकाळी सकाळीच कपडे धुवून टाकावेत. तसेही मी सकाळी लवकरच कपडे धुत असते, पण पाऊस येतोय दुपारनंतर आणि कपडे ना नाही म्हणजे वाळले नाहीत तर त्याचा वास येतो, त्याच्यामुळं आता हे कपडे धुवून टाकलेले आहेत आणि वाळत घातलेत. म्हणजे नुसत्या हवेने ना वाळले तरी की नाही लगेच वाळतात आणि दुपारपर्यंत पावसाच्या आधी कपडे वाळून जातात, त्याच्यामुळे आता हे कपडे धुतलेले आहेत.
हे लोणच्याचे आंबे बाजारातून विकत आणलेले आहेत. घरी काय लोणच्याचा आंबा नाही होता, तो तोडलेला आहे, त्याच्यामुळे आता हे विकतच आणलेले आंबे आहेत. आणि आता की नाही ते धुवून घेते, कारण आंब्यालाही चीक वगैरे की नाही चिकटलेला असतो रुचिक, त्याच्यामुळे ना ते धुवून घ्यायला लागली आहे. आंबे धुवून घेतलेले आहेत आणि आता आंबे पुसून घेते. त्यासाठी मी आता ही पाटी पुसून घेतलेली आहे. लोणच्याला की नाही थोडाही ओलसरपणा चालत नाही, नाहीतर लोणचं लगेच नासून जातं. त्याच्यामुळे ना प्रत्येक आंबा म्हणजे मी आता हा पुसून घ्यायला लागली आहे. आणि एक नाही ह्यातले काही आंबे ना थोडेसे दबल्यासारखे वाटत आहेत, त्याच्यामुळे ते थोडेसे दबणारे आंबे मी बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि फक्त घट्ट घट्ट आहेत ना तेवढेच आंबे घेतलेले आहेत. आणि आता हे सगळ्या कैऱ्या मी आता ह्या पुसून घेते. साठ आंबे बाजारात आणले होते, त्यातल्या एवढ्याच कैऱ्या घट्ट आहेत आणि एवढ्या कैऱ्या आहेत ना दबतायत म्हणून ह्या बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. आणि त्या कैऱ्या लोणच्यात घालून चालत नाही, त्यामुळे लोणचं नासेल, कारण पाड आला असेल आंब्याला. ह्या घट्ट कैऱ्या आहेत तेवढ्याच मी घेतलेल्या आहेत आता. आणि आता ह्या कैऱ्या सगळ्या पुसून घेतलेल्या आहेत. आणि आता कैऱ्या फोडायला लागली आहे. पहिल्यांदाच कैऱ्या फोडायला लागली आहे, कारण दरवेळेस ना हेच कैऱ्या फोडून देतात आणि आपल्याला बाजारातूनही ना फोडलेल्या कैऱ्याही मिळतात आणि तशा कैऱ्या आणलेल्या ना बरं पडतं, कारण त्यामुळे ना आपल्याला पटकन लोणचं घालता येतं. आणि त्यासाठी आता आहे ना हा कोयता आहे ना वाहता करून ठेवलेला आहे आणि वरवंट्याच्या साह्याने ना मी ही कैरी फोडते आहे. कैरी फोडताना ना पटकन दोन घाव झाले पाहिजेत, म्हणजे दोन भाग झाले पाहिजेत. जास्त आपण घाव घालत बसलो तर थोडीशी कैरी अशी बिलबिली झाली तर त्यांनी लोणचं आहे ना नीट होत नाही, कारण ना आतलं जे पांढरं कवच आहे टणक तेही राहिलं पाहिजे आणि ते एकसारखं तुटलं पाहिजे. त्याच्यामुळे ना पटकन असं वाहतं पाहिजे कैरी फोडण्यासाठी. आणि ह्या काढलेल्या कैऱ्यातून आहे ना ह्या बघा आता एक पिवळी कैरी निघाली. अजूनही जेवढ्या जे पांढऱ्या आहेत ना तेवढेच मी कैऱ्या घेतलेल्या आहेत तुकडे, आणि जे पिवळं झालेले आहेत ते बाजून बाजूला काढून ठेवलेले, कारण पिवळं आहेत ना त्याच्यामुळे ना लोणचं खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे पिवळं कुठलीही कैरी घेतलेली नाही आणि तेवढ्या फक्त पांढऱ्या झाले पांढऱ्या आहेत त्याच कैऱ्या घेतलेल्या आहेत.
कैरी आता माझी फोडून झालेली, एवढी कैरी फोडलेली आहे. आणि आता आहे ना एक वाटी मीठ टाकते ह्या कैरीमध्ये. अंदाजे वीस कैऱ्या असतील. तर आता त्याच्यामध्ये मी आता एक वाटी मीठ टाकायला लागली आहे. आणि त्याच्यावरती ना हे दोन चमचे हळद घेतलेली आहे, ती टाकते. हळदी मिठामुळे की नाही कैरीला पाणी सुटतं. आणि रात्रभर मी आता ही कैरी अशीच ठेवणार आहे. आणि हळदी मिठामध्ये ना टिकण्याचा गुणधर्म असतो, त्याच्यामुळे ना लोणचं जरा जास्त दिवस टिकतं. पातेल्यामध्ये ना ही हळद मीठ लावलेली कैरी मी ठेवते. आता हे जे हळद मीठ आहे ना ते मी असं वरून टाकते. उद्या सकाळपर्यंत ह्याला आता पाणी सुटेल.